आपण मूवीमध्ये वगैरे पाहतो की एक कोणीतरी मिस्टरियस मॅन येतो, अर्धी फाटलेली नोट समोरच्याला देतो, तो ती नोट त्याच्याकडे असलेल्या अर्ध्या नोटेसोबत मॅच करून बघतो आणि नोटेवरचा नंबर जुळला की मग दोघांमध्येही पैशांची देवाणघेवाण होते. ही रक्कम लाखोंमध्ये असते. याला काय म्हणतात माहिती आहे? हवाला. म्हणजेच पैशांची गुप्तपणे देवाणघेवाण करणारी गोष्ट, जी कोणत्याही कायदेशीर बॉन्डवर नाही तर फक्त विश्वासावरती चालते. यात फक्त कॅश रिप्लेसमेंट होते. बेकायदेशीर मार्गाने देशाबाहेर किंवा देशात पैसे पाठवणं किंवा आणणं, ज्यामध्ये अधिकृत बँकिंग किंवा सरकारी आर्थिक व्यवस्था वापरली जात नाही. म्हणजे ही गोष्ट पूर्णतः सरकारी नियंत्रणाबाहेरची असते. बरं, ही यंत्रणा ॲक्च्युली काम कशी करते ते पाहूया. समजा एखाद्याला भारतातून मलेशियाला दहा लाख रुपये पाठवायचे आहेत, तर ती व्यक्ती भारतातल्या हवाला एजंटला ते दहा लाख रुपये देते. त्या एजंटचा मलेशियामध्ये दुसरा भागीदार असतो, जो मलेशियात त्या व्यक्तीच्या नातेवाईकाला किंवा व्यावसायिकाला ते दहा लाख देतो. ही करन्सी घेणारा ज्या देशातला असतो त्या देशाचीच असते, म्हणजे पैसा प्रत्यक्षात देशाबाहेर जात नाही. शिवाय कोणत्याही बँकिंग सिस्टीममध्येही याची नोंदच होत नाही. तरीही इतक्या सहजपणे पैसा ट्रान्सफर झालेला असतो. अशा सिक्रेट व्यवहारांवर कोणताही कर लागत नाही, कारण त्याचा रेकॉर्ड कुठेच ट्रॅक झालेला नसतो. काळा पैसा पांढरा करण्यासाठी वापरली गेलेली ही एक यंत्रणा. अँटी मनी लॉन्ड्रिंग कायद्यानुसार हा एक गंभीर गुन्हा आहे. हा पैसा खरं तर गुन्हेगारी, भ्रष्टाचार आणि टेरर फंडिंगसाठीच वापरला जातो. एका अहवालानुसार दरवर्षी एकट्या साऊथ एशियातून पस्तीस ते सदतीस अब्जावधी रुपये हवाला मार्गाने नेले आणले जातात. यामुळे काळा पैसा वाढतोय. यावर तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा माहितीसाठी LagavBattiला फॉलो करा.